माखला हे गाव Chikhaldara तालुक्याच्या ठिकाणापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. चिखलदऱ्याच्या समान उंचीवर हे गाव आहे. या ठिकाणी सुद्धा चिखलदरासारखाच वातावरण असते. उन्हाळ्यात हे गाव थंडगार राहते. या गावाची लोकसंख्या बाराशेच्या घरात असून गाव तसेच चांगले, परंतु वेशीला टांगले या म्हणीनुसार या गावात अनेक समस्या आहेत. या गावातील महिलांना व पुरुषांना पिण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. अजूनही या गावात नागरिकांना पिण्यासाठी पाणी एक किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हांडा घेऊन आणावे लागतो. अशी गंभीर परिस्थिती मेळघाटातील या माखला गावात आहे. तरी प्रशासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष घ्यावे आणि या गावातील पाण्याचा प्रश्न प्राथमिकतेने सोडवावा अशी मागणी या गावातील नागरिकांची आहे. संविधानातील कलम एकवीस नुसार पाण्याचा हक्क हा जीवनाचा मूलभूत हक्क आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाला पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध करून देणे हे सरकारचे मुख्य कर्तव्य आहे. जल जीवन मिशन, हर घर नल हर घर जल योजनेच्या काळात माखला गावातील नागरिकाला डोक्यावर पाणी का आणावे लागत आहे, हा प्रश्न चित्रातले फोटो पाहून आपल्याला नक्कीच पडतील. मेळघाटातील माखला गावात अकराशे मिलीमीटर पाऊस पडतो, तरीही पाणी टंचाई का? या प्रश्नाच्या खोलात गेले असता असे लक्षात येते की आज माखला गावातील लोक वन्यजीव संरक्षण कायद्याच्या जाचक अटीचे हे परिणाम भोगत आहेत. या गावात नळ योजनेचे विविध कनेक्शन हे सोलर पॅनलवर आहेत. नेमके पावसाळ्यातील चार महिने माखला गावातील सोलर पॅनल हे काम करत नाहीत. त्यामुळे गावातील पाण्याच्या टाकीत पाणीच येत नाही. त्यामुळे नळालाही पाणी येत नाही. गावातील महिला पुरुष असे निसरड्या उताराच्या वाटेवरून दररोज एक किलोमीटर चालत जात येत डोक्यावर हांडा घेऊन पाणी भरतात. काही पुरुष मंडळी दुचाकीचा वापर करून महागाचे पेट्रोल टाकून पाणी भरतात. गरोदर महिला, बाळंतण महिला सुद्धा पाणी भरतात. लहान मुलांची अभ्यासाची वेळ पाणी भरण्यात जाते. गावातील लोक म्हणतात, आमच्या गावात महावितरणाची वीज वन्यजीव संरक्षण कायद्यामुळे येऊ शकत नाही. त्यामुळे पाण्याची मोटार चालत नाही. गावातील पादन रस्ते, विहिरीकडे जाणारे रस्ते वन्यजीव संरक्षण कायद्यामुळे एन ओ सी मिळत नसल्याने होत नाही. Maruti Patankar, the sting operation news, Chikhaldara.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.